नमस्कार, मी माधुरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आज माझ्या ग्रो बॅगमधील तुम्हाला मी बोरं दाखवणार आहे. किती लागलेत ते बघा, किती लागलेले आहेत, भरपूर होती आणि पावसामध्ये 2-3 फांद्या पण तुटलेल्या आहेत. आणि बघा वरती पण ही पण फांदी तुटलेली आहे, तरी पण त्याची बोरं वगैरे अजिबात सुकलेली नाहीत. मी बांधून ठेवलेलं आहे आणि छान ताजी आहेत. आणि आता ही लहान थोडीशी आहेत, काही दिवसांनी मस्त आपल्याला खायला पण भेटतील. आणि पुढे मी तोडलेली पण आहेत बोरं. तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघायचा आहे आणि जर माझी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि आता तुम्हाला मी दाखवते बोरं बघा, खूप मोठी झालेली आहेत आणि आज आपल्याला बोरं खाण्यासाठी भेटणार आहे. व्हिडिओ ह्यासाठी तुम्हाला मी दाखवते की तुम्ही पण तुमच्या कुंडीमध्ये बोराचं झाड लावा आणि आपल्याला घरच्या घरी ऑर्गॅनिक पद्धतीची फळं खायला भेटतील, म्हणून तुम्हाला मी हा व्हिडिओ दाखवते. आणि बघा बोरं पण आता भरपूर मोठे झालेले आहेत आणि आज आपण बोरं पण तोडूया. ही बोरं खूप चवदार आहेत आणि खूप मोठी झालेले आहेत आणि भरपूर पण लागलेले आहेत. पानं आणि बोरं सारखीच दिसतात, त्याच्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसत पण नसेल. पण बघा खूप मोठे झालेले आहेत साईजने तर, आणि पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे. कुठलं खत द्यायचं ते तुम्हाला मी पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ नवीनच बघत असतील किंवा अजूनही लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा. म्हणजे माझ्यासारखाच तुम्हाला पण घरच्या घरीच फळं खायला भेटेल आणि रिझल्ट पण छान भेटेल. बघा खूप सुंदर आणि चवीला खरंच खूप सुंदर आहेत. आता मी बोरं तोडते, जेवढी पण मोठी झालेली आहेत आणि जे असे पिवळी पिवळी पडायला आले की समजायचं बोरं तयार झालेले आहेत असं. आणि आता सर्वच मी तोडून घेते जेवढे मोठे झालेले आहेत ते, कारण आता फांद्या पण जड व्हायला लागलेल्या आहेत आणि तुटायला पण लागलेले आहेत, म्हणून आता सर्वच तोडून घेते. आणि एक फांदी तर भरपूर खाली आलेली आहे, ती बांधून ठेवलेली आहे. आता बघू किती दिवस राहते ते. आणि त्या साईडने पण गेलेले आहेत बोरं, ती तुम्हाला दिसत नाही कारण तिकडे जास्वंदी भरपूर मोठ्या झालेल्या आहेत आणि त्याला पण भरपूर फुले येतात आणि ते त्या बाजूने आहेत. बघा बोरं किती मोठे आहेत आणि ह्यावेळेस मी भरपूर दिवस तशीच ठेवली झाडावर आणि मागच्या वेळेस लागलेली होती त्याची थोडीशी साईज छोटी होती आणि याची भरपूरच मोठी आहे. बघा बोरं तोडून झालेले आहेत आणि अजून बघून बघून तोडते, कोणते मोठे वाटतात पिवळे वाटतात तेच तोडून घेते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण बोराचं झाड लावा. बघा किती सुंदर घरच्या घरीच बोरं आता खायला भेटणार आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.